झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील दिनांक 27 जून 2025च्या 10 ठळक घडामोडी. उस्मानाबाद धाराशिव शहरातील पार्वती हॉस्पिटल मोडतोड प्रकरणी डॉक्टर सस्ते यांच्या फिर्यादीवरून 14 अज्ञात युवकावर आनंद येथे केला गुन्हा नोंद. विविध ठिकाणी सामाजिक न्याय दिन इतर व अनेक कार्यक्रमातून केला साजरा. धाराशिव उस्मानाबाद ग्रामीणचे पोलीस निरीक्षक मारुती शेळके व बीट अंमलदार मुक्ता लोखंडे यांना लाचखोरीमध्ये औरंगाबाद संभाजीनगर परिक्षेत्राचे महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र व जिल्हा पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या आदेशाने आज केले निलंबनाची कारवाई. बेंबळी येथे जंगलात ओढत नेऊन महिलेवर अत्याचार, बेंबळीतील एकावर झाला पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. लोणीकर यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करून दिले छत्रपती शिवरायासमोर जोडेमार आंदोलन. कळंब तालुक्यातील लाहोटा येथे रस्ता रोको आंदोलन करणाऱ्या नागरिकांना भोवले, 16 जणांवर शिराढोण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद. पार्वती हॉस्पिटलमध्ये हाणामारी प्रकरणी रुग्णाने व नातेवाईकाने तक्रार देऊनही गुन्हा नोंद करण्यास आनंदनगर पोलिसांची टाळाटाळ. उमरगा तालुक्यात ग्रामसेवकांच्या बनावट शिक्का बनवून अनेक योजना लाटल्या, ग्रामसेवकाने दिली उमरगा पोलिसात तक्रार. त्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.